न्यूजवर टाकायचं आपल्याला. हा, नमस्कार.
कोणाचा आहे मोबाईल? तुझ्या कोणाचा आहे?
हे आमचा
घ्या, तुम्ही पुन्हा घ्या.
थांबा एक दोन मिनिटं बोलू द्या. कसं आपले news M G Maharashtra news हे चॅनल चालू केले आपण आता या आठ दहा दिवस झालं. आता हा व्हिडिओ आपण याच्यावर टाकणार, हे दुसरं आताचं जे आहे ना दुसऱ्या न्यूज चॅनलवर टाकणार. बघा नमस्कार, आपण पाहताय M G Maharashtra news, M G news Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. आम्ही आलेले आहे बघा इथं अ, आकुर्डी खंडोबा मंदिर या ठिकाणी आलेले आहे. तरी आपल्या एम जी न्यूज महाराष्ट्रतर्फे आपल्या सर्वात हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा आमचे आमचे जे गुरु आहेत साक्षात्कार या ठिकाणी आहे ना, खंडोबा देवची आम्हाला कृपेने आहे ना, आम्हाला यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा म्हणून आमच्या एम जी न्यूज महाराष्ट्राला एक आशीर्वाद द्या अशी मी देवीच्या चरणी प्रार्थना करतो. आपल्या न्यूजबद्दल बोला थोडं, आशीर्वाद द्या म्हणून आपल्या न्यूजला. हे आहेत बघा आमचे भक्त आहेत, हे आमचे भक्त हे आहेत या ठिकाणी इथं या आकुर्डी खंडोबा मंदिरामध्ये असतात आणि विनामूल्य सेवा करतात. त्यांचे ते या याच्यामधून यांना समाज प्रबोधनाचं काम करतात किंवा हे एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहावं आणि सर्व कुटुंब सुखी राहावं म्हणून ते आपण विनामूल्य हे समाजाची सेवा करतात. बघा इथं अंगामध्ये देवाचा अवतार आहे बघा, हे आहे संप्रदाय आणि इथं हे सर्व आहे, ते बसतात बघा. तरी आपण तुम्हाला का सुखा दुःखासाठी आपण इथं या यांचं दर्शन करा. इथं लाईट आहे आणि कसं आम्ही जास्त त्यांना यांना देवच मानत असतो, बरोबर आहे की नाही? देवाच्या अवतारामध्ये बसत असतात. आम्ही बरेच दिवसानंतर याच्या दर्शनासाठी आलेले आहे. तरी आम्ही विनंती करतो की आमच्या एम जी न्यूज महाराष्ट्र या चॅनलला या जास्तीत जास्त तुम्ही चांगलं चलावं म्हणून आशीर्वाद द्या, बरोबर. बघा इथं बसलेले आहे. तुमचं नाव का? बघा हे पण भक्तच आहेत हा, हे पण बघायचा, हे पण यांचा ग्रुप आहे. या ठिकाणी आपण वेळात वेळ आमच्याशी दोन मिनिटं संवाद साधला त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. आणि तुमचं नाव सांगा की थोडं थोडं हे अर्धा मिनिटं होतं चॅनल जास्त नाही.
सांगा नाव.
नाव सांगा, सांगतो मी इकडे बघा.
बरं, गाऊन सांगू का असं साधं सांगू?
हा, पहिलं नाव सांगा नंतर गावा.
हा, बाजीराव रंगनाथ साठे.
बाजीराव रंगनाथ साठे.
रंगनाथ साठे.
बघा साठे म्हणजे आमचे एक इथं रक्ताचीच निघाले बघा इथं, हा बंधू भाऊ जायचा. तरी मित्रांनो बघा थोडंसं अर्ध्या मिनिटासाठी का आमच्या न्यूज साठी बरा करा बोला दोन मिनिट.
सदानंदाचा येळकोट येळकोट मल्हारी मार्तंड जय मल्हार. आ वालीचे खंडेराया जोड भक्तासाठी धरिला अवतार, दैत्यासाठी धरिला अवतार. वालीचे खंडेराया थोडे भक्तासाठी धरला अवतार, दैत्यासाठी धरिला अवतार. वालीचे खंडेराया थोरे भक्तासाठी धरला अवतार. जेजुरीचे खंडेराया थोरे धरला अवतार. नवलाखाची गडदी पुरी वर नांदतो मल्हारी. वालीचे खंडेराया थोरे भक्ता
झाले झाले, धन्यवाद.
सदानंदाचा.
सदानंदाचा खूप खूप धन्यवाद. चला येऊ का काका? चला येऊ. बघा, M G news M G news महाराष्ट्राला तुम्ही दोन गोष्टी दिल्या, त्यातून वेळ दिला, त्याबद्दल खूप खूप आपले धन्यवाद. चला येतो.